नमस्कार, कसे आहात सगळे? माहिती, गप्पा आणि मनोरंजन अशा Asmi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे घरगुती गणेश विसर्जन खास. आज आमच्या गावातील घरगुती गणेश विसर्जनाचं छोटेखानी मिरवणूक तुम्हा सर्वांना दाखवणार आहे आणि माझी खात्री आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर निसर्गप्रेमी मंडळी नक्की असं म्हणतील, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. इतका सुंदर निसर्ग आहे आजूबाजूला आणि ज्या पद्धतीनं माहेरवाशीण सासरी जायला निघते आणि तिला निरोप द्यायला आजूबाजूचे शेजारी सगळे एकत्र येतात, त्याच पद्धतीनं गावातील बहुसंख्य लोक आपल्या गणेशाचं विसर्जन करायला एकत्र जातात. आणि शाडूच्या मूर्ती खरं तर वजनाने बऱ्यापैकी जड असतात, परंतु अगदी प्रेमानं आणि आदरानं त्यांना डोक्यावर घेऊन त्यांचं आगमन आणि विसर्जन दोन्ही केले जाते. माझ्या दृष्टीनं बघाल तर बाप्पाला घरी आणणे आणि त्याचं विसर्जन करणे हे खरं तर एक जीवनाचं लघुरूप आहे असं मला वाटतंय. पंचमहाभूतापासून तुमची निर्मिती होते, तुमचं पृथ्वीवर आगमन होते आणि जे काही तुमचं 4-5 दिवसाचं अस्तित्व आहे ते साजरं केलं जातंय आणि परत तुम्ही पंचमहाभूतामध्ये विलीन होता. खरं तर चैतन्याला कुणीही आणू शकत नाही आणि कुणी त्याला विसर्जित करू शकत नाही, ते कायमस्वरूपी इथे असतंच. परंतु आपल्या मनाची समजूत आपण बाप्पाला आणलं आणि त्याचं विसर्जन केलं. तर पाहूयात आमच्या गावातील घरगुती गणेश विसर्जन.
मला म्हणाल ते रोहन म्हणाल म्हटलं त्या बाबतीत मला सांगू मी
होय.
ए, ये लवकर.
ए, लवकर या. मोरया मोरया.
ते आतमध्ये यायचं नको. अजून नको आंब्याची भरलेलं आहे. ते आतमध्ये हाताजवळ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
झालं गे. मोरया. मोरया. मोरया.
तुमचा कोण घेणार आहे?
मोरया.
मोठा गणपती. मणिरत्न फिल्म मधलं शूटिंग असल्यासारखं वाटतंय की नाही?
एक दिवस तरी.
तू चल म्हटलं की शांत चालायचं तिकडे.
लावला तिथं पण सगळी लोक.
हे घे. सराई पडलं की उचलायचं.
उतरायला लागतंय.
हो, उतरायला म्हणजे हे आहे.
वाट नाही इथे.
हा?
वाट नाही इथे.
वाट
मग सरळ पुढे जायचं.
सरळ जायचं असं पुढे. हो ना? सरळ जायचं असं.
काय असं की वाट होता खाली खाली खाली.
काय करायचं, उघडे करून ठेवायचं असतं, म्हणजे पुसायचं.
स्पीकर मध्ये जातात ना?
स्पीकरमध्ये नंतर आपल्या स्पीकर. बघू शकताय, पायवाट सुद्धा नीट दिसत नाही गवतातून.
खरं तर बाप्पा म्हणजे चैतन्य कुठेही जात नाही, ते इथेच असतंय कायम. फक्त ही मूर्ती विसर्जनाच्या पद्धतीमुळं एका गोष्टीची जाणीव होते की परत पंचमहाभूतातच विलीन व्हायचं आहे प्रत्येकाला. मोरया.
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 आला विसर्जन.
पाऊस पडून गेल्यामुळं अतिशय आल्हाददायक वातावरण झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला जाणवत असेल नक्कीच. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या येणाऱ्या कमेंट्स आणि वाढत जाणारे सबस्क्रायबर्स मला प्रेरणा देतात की एक छोटेखानी जे उपक्रम आहेत, ज्याच्यामध्ये वेगळेपणा आहे, ते तुमच्यापर्यंत पोचवता येतील. तर हा भाग तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. टाटा.